आपल्या हिंदू धर्मानुसार ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला अधिक महत्त्व प्राप्त झालं आहे. ज्येष्ठ मासातील पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या व्हिडिओमध्ये आज आपण वटपौर्णिमेचे महात्म्य, पूजाविधी व मुहूर्त, त्याबरोबरच आवर्जून करण्यासाठीच्या उपासना आणि वर्ज्य असलेल्या काही गोष्टींबाबत देखील जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा वास असल्याचे मानले जाते. वडाचे झाड हे निसर्गतःच दीर्घायुषी असते, त्यामुळे त्याचप्रमाणे आपल्या पतीला देखील दीर्घायुष्य लाभावे या हेतूनेच वडाच्या झाडाची पूजा या दिवशी महत्त्वपूर्ण मानली आहे. वृक्षांचे संवर्धन व जतन व्हावे या हेतूनेच आपल्या हिंदू धर्मामध्ये वड, पिंपळ, औदुंबर या झाडांची पूजा केली जाते. शास्त्रामध्ये या वृक्षांना दैवी महत्त्व प्राप्त झाल्यामुळे त्यांना तोडले जात नाही आणि त्याचमुळे कदाचित आजच्या पिढीला हे वृक्ष पाहायला मिळत आहेत. व्रतवैकल्यांच्या निमित्ताने का होईना आजच्या पिढीत देखील या वृक्षांचे जतन केले जाते. वैज्ञानिकदृष्ट्या जरी सांगायचं झालं तरी वडाचे झाड हे सर्वाधिक ऑक्सिजन प्रदान करते. त्यामुळे आजच्या या धकाधकीच्या जीवनात, या प्रदूषणाच्या वातावरणात या वृक्षांचा समावेश असणं अत्यंत गरजेचं आहे. चला तर मग आता आपण या व्रताचे महात्म्य जाणून घेऊया. या व्रताची अशी आख्यायिका सांगितली जाते की अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा द्रुमत्सेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलांसहित राजा अरण्यात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एकच वर्षाचे असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी विवाह करू नको असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व अरण्यात राहू लागले. पुढे सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसांवर येऊन ठेपला होता तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान अरण्यात लाकडे तोडण्यास निघाला असताना सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, परंतु सावित्री हट्टाने पतीच्या मागोमाग जाऊ लागली. अखेर कंटाळून यमाने तिला पती सोडून 3 वर मागण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले. त्याबरोबरच आपल्याला पुत्र व्हावा असे वरदान तिने मागितले. यमराजाने तथास्तु म्हटले व तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण आली.
व सत्यवानाचे प्राण त्याला परत करावेच लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्याच झाडाखाली परत मिळविले म्हणून स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्रीचे व्रत आचरतात. यावर्षी वटपौर्णिमा व्रत 21 जून रोजी करायचे आहे. या दिवशी सकाळी 7:32 पौर्णिमेला प्रारंभ होणार असून पौर्णिमा समाप्ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच 22 तारखेला सकाळी 6:37 होणार आहे. वडाच्या पूजेसाठी कलशामध्ये पाणी, हळद, कुंकू, अक्षदा, कापूर, अगरबत्ती, काडीपेटी, फुले, वस्त्रमाळ, सुपारी, पैसे, निरांजन, खण, नारळ, हिरव्या बांगड्या, सुतगंडी, आंबे, विड्याची पानं, खारी, खोबरं, गहू किंवा तांदूळ हे साहित्य अवश्य सोबत ठेवा. पूजाविधीसाठी सौभाग्यवती स्त्रीने प्रथम आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करून उपवास करावा. वटवृक्षाची पूजा करत असताना सर्वात आधी सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी व त्याची पंचोपचार पूजा करावी. पुन्हा एकदा सुपारीची स्थापना करून सती माते प्रित्यर्थ त्याची देखील पंचोपचार पूजा करावी व सर्व सौभाग्य अलंकार अर्पण करावे. त्यानंतर वडाच्या मुळाजवळ अभिषेक करावा व षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा करावी. खारी खोबऱ्याचा किंवा फळांचा नैवेद्य दाखवून आरती करावी. मग दोरा घेऊन वडाला 5 प्रदक्षिणा घालाव्या. त्या दरम्यान मनोभावे पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. वडाची पूजा करण्यासाठीचा शुभमुहूर्त 21 जूनला पहाटे 5:24 सकाळी 10:30 पर्यंतचा आहे. त्यानंतरचा शुभमुहूर्त हा दुपारी 12:23 ते दुपारी 2:07 पर्यंतचा असणार आहे. या कालावधीमध्ये सुवासिनी वडाची पूजा करू शकतात. आता या दिवशी नक्की काय काय केले पाहिजे? तर या दिवशी स्त्रियांनी 5 सुवासिनींची आंबे देऊन ओटी अवश्य भरावी. बऱ्याच महिला व्रत तर करतात, परंतु व्रताचा अविभाज्य घटक असणारी व्रताची कथा वाचायलाच विसरतात. त्यामुळे व्रताचे संपूर्ण फळ त्यांना प्राप्त होत नाही. त्यासाठी वटपौर्णिमा व्रतकथा वाचणे किंवा श्रवण करणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी पतीचे आशीर्वाद घेतल्याने व्रत पूर्णत्वास जाते. आता या दिवशी कोणत्या कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत ते जाणून घेऊया. पूजेवेळी महिलांनी पांढऱ्या रंगाची साडी नेसू नये, कारण सौभाग्याच्या पूजेसाठी पांढरा रंग वर्ज्य मानला जातो. सोबतच कोणत्याही शुभ कार्यासाठी काळा रंग देखील वर्ज्य मानला गेला आहे. त्यामुळे या दोन रंगांच्या साड्या नेसण्यास टाळावे. यासोबतच या दिवशी वडाच्या झाडाची फांदी किंवा पाने तोडू नये. गरोदर महिलांनी पूजेदरम्यान सतीची किंवा इतर सुवासिनींची ओटी भरू नये. तसेच कोणाकडूनही आपली ओटी भरून घेऊ नये. बाकी पूजाविधी हा समान राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली गेलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि पेजला फॉलो नक्की करा. सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.